नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती याची लेखी परीक्षा आलेली आहे. ज्या जिल्ह्यांचे ग्राउंड झालेलं आहे त्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांची लेखी परीक्षा जी आहे ती दिनांक 7/7/2024ला होणार आहे. 7 जुलै 2024 रोजी पोलीस शिपाई या पदभरतीची लेखी परीक्षा होणार आहे आणि 14/7/2024 रोजी पोलीस शिपाई चालक या पदासाठी ज्यांचं ग्राउंड झालेलं आहे त्यांची लेखी परीक्षा होणार आहे. हे जे पत्र आहे अप्पर महासंचालक जे आहे त्यांचं आहे. संपूर्ण डिटेल्स आपण इथं पाहिल्या तर हे जे विषय इथं लिहिला आहे की पोलीस भरती 2022-23 लेखी परीक्षेबाबत व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्यासाठी, म्हणजे जे पुढील आदेश जे आहेत, पुढील जे नियोजन आहे त्यांच्यासाठी हे ऑफिशियल जी बैठक आहे, ऑनलाईन बैठक जी आहे, व्हिडिओ कॉन्फरन्स जी आहे, त्या संदर्भात ही नोटीस आहे. पण तिथे यांनी मेन्शन केलेलं आहे की ज्या घटकांची म्हणजे ज्या जिल्ह्यामधील मैदानी चाचणी समाप्त झाली आहे अशा घटकांमध्ये प्राधान्याने पोलीस शिपाई लेखी परीक्षा दिनांक 7/7/2024. पहिल्यांदा पोलीस शिपाई या पदासाठी लेखी परीक्षा होईल आणि त्यानंतर चालक पोलीस शिपाई लेखी परीक्षा दिनांक 14/7/2000 रोजी घेण्याचे प्रस्तावित आहे. ठीक आहे. या दृष्टिकोनातून लेखी परीक्षेची पूर्वतयारी सूचना व निर्देशांकरता अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली 25/6ला दुपारी 3 वाजता ही जी आहे ती बैठक होणार आहे. आता आपल्याला जो वेळ आहे तो इथं जर पाहिलं तर अगदी 15 ते 20 दिवसच राहिलेले आहेत लेखी परीक्षेसाठी आणि ज्यांची कोणाची मैदानी चाचणी झालेली आहे त्यांना आता कट ऑफ लगेच लागेल. त्यानंतर जे लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवार आहेत त्यांची लिस्ट लागल्यानंतर त्यांची लेखी परीक्षा घेतली जाईल. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त रिव्हिजन करा आणि जास्तीत जास्त क्वेश्चन पेपर सोडवा. आजपासून आपण पोलीस भरतीसाठी मराठी ग्रामर, ठीक आहे, मराठी ग्रामर आणि GKचे क्वेश्चन्स आपण पाहणार आहोत. ओल्ड सगळे जे भरती झालेले आहेत, ओल्ड क्वेश्चन पेपर आहेत, ते सर्वच्या सर्व आपण आजपासून घेणार आहोत. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि स्पर्धा परीक्षेच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे.